या कथेच्या नित्यवाचनाने दूर गेलेल्या व्यक्ती परत येईल व तुमच्या चिंता व व्यथा दूर होतील. मच्छिंद्रनाथ तीर्थे हिंडत हिंडत द्वारकेस गेले व तेथे गोमतीचे स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेऊन अयोध्येस आले. तेथे शरयूतीरी स्नान करून रामचंद्राचे दर्शन घेण्याकरता देवालयाकडे चालले होते. त्यावेळी अयोध्येमध्ये पाशुपत या नावाचा राजा राज्य करत होता. हा सूर्यवंशीय श्रीरामचंद्रांचा वंशज होय. तो आपल्या सैन्यासह श्रीरामचंद्राचे दर्शन घेण्याकरता देवालयात गेला होता. राजा देवालयात पूजेस गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवण्यासही जागा नाही इतकी दाटी झाली होती. तशा गर्दीतून मच्छिंद्रनाथांची स्वारी रामाचे दर्शन घेण्यासाठी पुढे घुसले व जेमतेम देवळाच्या द्वारपाशी आले. पण द्वारपालांनी त्यांना आत जाण्यास अटकाव केला. मच्छिंद्रनाथ उतावळीने देवळात जात असता त्यांच्याशी द्वारपाल उद्धटपणे बोलू लागले. त्यांनी मर्यादा न ठेवता पुष्कळ अपशब्दांनी ताडण करून व शेवटी हात धरून नाथांस मागे लोटले. अशी अप्रतिष्ठा झाली तेव्हा मच्छिंद्रनाथास देखील वाईट वाटले. त्यास संताप आला असताना देखील त्याने तो विवेकाने सहन केला, कारण सेवकांबरोबर तंटा करणे शोभत नाही या विचाराने ते उगीचच तिथे उभे न राहता व द्वारपालाशी न बोलता राजास शिक्षा करण्याचा त्यांनी विचार आपल्या मनात आणला. राजाचा जीव संकटात पडल्यानंतर सर्व ताबेदार मंडळींचा जीव खालीवर होतो होऊन अवघे फिकिरीत पडतील या हेतूने त्यांनी स्पर्शास्त्र मंत्र म्हणून व रामाचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेवले. नंतर राजाने देवीची पूजा करून हात जोडून जमिनीत साष्टांग नमस्कार घातला व त्याचे कपाळ जमिनीस लागले आहे अशी संधी पाहून स्पर्शास्त्राने आपला अंमल राजावर बसविला व त्यामुळे त्या राजास जमिनीपासून सुटका होईना, तो चिटकून तेथेच राहिला. त्याने पुष्कळ खटपट करून पाहिली पण निष्फळ. मग राजाने प्रधानास बोलून हा प्रकार कळवला. मंत्री मोठा चाणाक्ष होता. तो लागलेच बाहेर येऊन कोणाबरोबर कोणाचा तंटा बखेडा झाला आहे का याची चौकशी करू लागले. त्याने तर्काने धोरण बांधले की नगरात कोणी जती किंवा साधू आला असेल तर त्याचा राजसेवकांनी छळ केल्यामुळे तो रागवला असावा व त्याने मनात राग धरून ठेवल्यामुळे अप भगवंतास ही गोष्ट सहन न होऊन त्याचाच हा कोप असावा. म्हणून देवी देवाच्या भक्तांचा कदापि कोणी छळ करू नये. येथेही यावेळी असाच काहीतरी छळ राजसेवकांकडून होऊन भगवंतास शस्त्र धरावे लागल्यामुळे ह्या परिणामास ही गोष्ट आली असावी असा तर्क करून प्रधानांनी शोध चालवला. तर देवळाच्या दारापाशी सर्व खबर त्यास लागली. तर सगळी गडबड ही देवळाच्या द्वारापाशी झालेली त्यांच्या लक्षात आले. त्यांनी मच्छिंद्रनाथांना शोधून काढले. मग त्यांच्या पाया पडला व हात जोडून प्रार्थना करू लागला की स्वामी, आपण कृपा करावी. तुम्ही संत शांतीचे भांडार, औदार्याला तर सीमाच नाही. या भाषणाने मच्छिंद्रनाथांचा क्रोध शांत होऊन त्यास संतोष वाटला. मग हातात भस्म घेऊन विभक्त मंत्र म्हणून त्यास भस्म फुंकताच राजा जमिनीत चिकटला होता तो लागलीच मोकळा झाला.
राजा उठून बसल्याची बातमी लागताच प्रधानाने मच्छिंद्रनाथांचा हात नेऊ धरून त्यास देवळास नेले आणि राजाला झालेला समग्र वृत्तांत निवेदन केला. मग राजा त्या मच्छिंद्रनाथांच्या पाया पडला व नाव विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की मला मच्छिंद्र म्हणतात. म्हणून राजाने त्यास सांगितले की मच्छिंद्रनाथाची कीर्ती त्याने पूर्वीच ऐकली होती आणि मच्छिंद्रनाथ आज येऊन त्यांनी दर्शन दिले आहे म्हणून त्यांना म्हणजेच राजाला फार आनंद झाला आहे. नंतर राजाने त्यांचा हात धरून आपल्या राजवाड्यात घेऊन गेले. तेथे सिंहासनावर बसून त्यांची षोडशोपचारे पूजा केली व स्वतः त्यांच्या सेवेकरता हात जोडून उभा राहिला. अशी राजाची निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथास परमानंद झाला. मग प्रसन्न होऊन कोणत्या हेतूने तुझ्या मनात आहे हा मला कळव असं मच्छिंद्रनाथांनी राजास सांगितले. तेव्हा राजा म्हणाला, मी सूर्यवंशी श्रीराम राजांच्या घराण्यातला आहे. माझे नाव पाशुपत. मला इतकेच मागायचे आहे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो वीरशिरोमणी श्रीराम त्यांची मला भेट व्हावी. ते ऐकून रामाची व तुझी भेट मी आत्ताच घडवून देतो असे बोलून राजास घेऊन मच्छिंद्रनाथ सभेच्या बाहेर अंगणात घेऊन उभे राहिले. त्यावेळी त्यांनी धूम्रास्त्र मंत्र म्हणून व भस्म मंत्रून सूर्यावर टाकले, तेणेकरून संपूर्ण आकाश धुराने भरून गेले. सूर्य झाकून गेला आणि त्यांचा सारथी अरुण धुरा धुरामुळे डोळे पुसू लागला आणि तोंडात धूर गेल्यामुळे जीव त्यांचा कासावीस होऊ लागला. त्या क्षत्रिय कुळातील कोणी तरी राजाने ही धूम्रास्त्र प्रे विद्या प्रेरली आहे असे सूर्यास वाटले. मग त्यांनी वायुअस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला. तेव्हा मोठा वारा सुटला. त्या योगाने धूर दाही दिशांना फाकला. मग मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्त्राची योजना केली. त्याने सूर्याच्या रथास अडथळा झाला. त्याच क्षणी सूर्यनारायणाने वज्रास्त्र सोडले, तेणेकरून पर्वतास्त्राच्या निर्माण झालेल्या त्या सर्व पर्वतांचा नाश झाला. मग मच्छिंद्रनाथांनी ब्रह्मास्त्राची योजना केली. तेव्हा घोड्यासहित अरुणसुद्धा भ्रमिष्ट होऊन वाट सोडून रथ भलतीकडे नेऊ लागले. हे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडले. तेव्हा अग्नीवर उदक टाकल्याने जसा तो नाहीसा होतो किंवा शिष्याचे अज्ञानपोट बोध करून सद्गुरू नाहीसे करतो, त्याप्रमाणे शिष्याने ज्ञानास्त्राची प्रेरणा देऊन त्यांच्या भ्रमाचे निरसन केले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षणी अस्त्र सोडले. त्या सूर्यासह सारथी घोडे यांचा श्वासोच्छ्वास बंद पडला व रथ उलटून जमिनीवर आदळला. त्याबरोबर सूर्यही रथाखाली पडला. त्या तेजोमय सूर्याच्या योगाने पृथ्वी जळू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी उदकास्त्राची योजना केली. मग अपरिमित जलवृष्टी होऊन दाह शांत झाला. परंतु सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्याने सर्व देवांची तोंडे सुकून गेली. ते सर्वजण मच्छिंद्रनाथाजवळ आले. ब्रह्मदेव, विष्णू, शिव, वरुण, अश्विनी, कुबेर, गंधर्व वगैरे सर्व देव लगबगीने धावत आले. एका सूर्यासाठी हे सर्व देव महीवरून उतरून मच्छिंद्रनाथाजवळ गेले व सूर्यापासून कोणता अपराध झाला आहे असे त्यांनी विचारले.
व मच्छिंद्रनाथाने नमस्कार केला आणि उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असतानाही सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार घेत नाही व याच्याकडे नुसता ढुंकून देखील पाहत नाही. पाशुपत राजा सूर्यास आवडत नाही म्हणून ते वळणावर आणण्यासाठी मला असे करावे लागले. असे करण्यासाठी आणखी एक दुसरा हेतू आहे की माझ्या साबरी मंत्रविद्येला सूर्याचे बिनहरकत साह्य मिळावे व ज्याने सूर्यवंशात अवतरून विजयध्वज लावला त्या श्रीरामचंद्राची या पाशुपत राजास भेट व्हावी की या राजाचा मजवर पूर्ण लोभ आहे, यास्तव हे चक्रपाणी माझे इतके हेतू पुरवावे. हे ऐकून विष्णूंनी सांगितले की तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील, परंतु अगोदर तू सूर्याला सावध कर. तो तुझ्या मंत्राला सर्व गोष्टीने अनुकूल असून जेथे त्याचे नाव निघेल तेथेच तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडून जाईल. सहज सूर्याचे नाव घेतले असता पातक भस्म होते. मग ते मंत्रप्रयोगाच्या जोडीने घेतले तर फार उत्तम फल प्राप्त होईल. मग आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो आहोत. आता विलंब न करता यास लवकर उठव. वीरभद्राच्या युद्धप्रसंगाच्या वेळेस आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले आहे. नागश्वत्थाजवळ तुला वरदाने देखील दिले आहेत. असे असता तू अजून संशयात का पडतोस? असे बोलून सर्व देवांनी दुःखापासून सोडवण्यासाठी मनस्वी भीड घातली. परंतु मच्छिंद्रनाथाने सांगितले की पाशुपत राजास रामाचे दर्शन करवा, म्हणजे माझ्या मनाला स्वस्थता वाटेल. हे ऐकताच रामचंद्र प्रकट झाले. तेव्हा राजास व नाथास अपार आनंद झाला. नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह रामाच्या पाया पडले. त्यास रामाने पोटाशी धरले. त्याचवेळी मच्छिंद्रनाथाने रामाची प्रार्थना केली की तुझे नाम श्रेष्ठ होय. साबरी विद्येच्या मंत्रप्रयोगामध्ये तुझे नाव येईल तेव्हा तू तिथे हजर होऊन कार्यसिद्धीस न्यावेस व याबद्दल प्रसन्न मनाने वचन दाखल माझ्या हातावर हात द्यावा. हे ऐकून श्रीराम म्हणाले की तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रय, त्यांचं पूर्णपणे वरदहस्त तुझ्या मस्तकावर, तो पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार, त्याचीही तुला पूर्ण अनुकूलता. मग मी तुला का साह्य न व्हावे? जर तुला मी सर्वस्वी साह्य आहे, मंत्रामध्ये माझे नाव निघताच मी कार्य करीन असे त्यास रामाने वचन दिले. त्यावेळी त्यांनी असेही सांगितले की तू कवी नारायणाचा अवतार असल्यामुळे आपण उभयता एकच आहोत. असे सांगून सूर्यास उठवण्यास रामाने मच्छिंद्रनाथाचे पुष्कळ आर्जव केले. मच्छिंद्रनाथाचा त्यावेळचा आनंद अपरिमित होता. मग मच्छिंद्रनाथाने वायुयुक्त अस्त्रमंत्र म्हणून भस्म टाकताच सूर्य सावध झाला व त्याने सर्व देवांना जवळ बोलवले. सर्व देवांनी त्यास नमस्कार केला. हा पुढे कोणत्या वीराचा प्रताप आहे म्हणून सूर्याने विष्णूस विचारले असता मला हात दाखवणाऱ्या प्रतापवीरास एकदा आणून मला भेटवा असे सांगितले. सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मच्छिंद्रनाथास बोलवले. मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून चंद्रास्त्र मंत्रून नाथांनी त्यास भेटवायस गेले.
नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यास नावगाव विचारले असता विष्णूनेच मुळापासून त्यास कथा सांगितली. तेव्हा सूर्याने मच्छिंद्रनाथास शाबरी विद्येसह साह्य असल्याबद्दल वचन दिले. मग पाशुपत राजास त्यांच्या पायावर घातले. आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला. मग त्याचे समाधान करून सूर्यासह सर्व देव आपापल्या ठिकाणी गेले. मच्छिंद्रनाथ देखील राजाचा निरोप घेऊन रामाचे दर्शन घेऊन पुढील तीर्थयात्रा करीत निघाले. इति श्री नवनाथ कथासार अध्याय आठवा संपन्न.